गुड मॉर्निंग मित्रांनो. आता आज म्हणजे काल रात्री आम्ही नाही का साडे दहा वाजता घरी पोहोचलो इथं पोफाळीला. आता मी आणि विनायक जात आहोत काय कुंभारखेडा Jamprop आपला.
बापू बापूच का बापू शरणात म्हणा शरणात.
बापू <laughs> बापू हे बघ, हे उठलं संध्याकाळी परेशान केलं सगळ्या माणसाला. <laughs> ओ काकू, झालं का वरण आपलं? ए बापरे, आमच्या काकाची किचन रूम पा. काका काढू जायचा पट. ए विनायक, घेतलं का रे वरण? विनायक
आंधळे काय
चल वरण घे. मम्मीचा येऊ का मी
या मग या.
आता डायरेक्ट चौदा येतो, चौदा.
चहा बी घेतली की नाही?
चला मित्रांनो, जाऊ जायचं Jamprop. हे बघा मित्रांनो, पारायणची गर्दी सुरू आहे. म्हणजे पारायण पण चालू झालं इथं. विनायकला आपलं हॉटेल उघडलं. मी आतमध्ये गेलो नाही मंदिरामध्ये, कारण की आज आंघोळ नाही केली मित्रांनो. चला आता आपण डायरेक्ट हॉटेलची तयारी करू पटकन, कारण की आपण खूप लेट झालो. बापरे, साडेआठ वाजले. चला मित्रांनो, भेटू थोड्या वेळानं. मित्रांनो, आपला आला पेपर, आता आपण बघूया भविष्य. गेला बेंच. थांब थांब थांब, हे आज वरी आहे. विविध प्रकारचे लाभ होतील. मनातील काळजीचे विचार निघून जातील. स्वतःकडे लक्ष द्याल. अडलेली कामे सुकर होतील. जवळच्या लोकांच्या भेटीसाठी होतील. ए त्यांच्याशी बोलून मन मोकळे होईल. ज्येष्ठ व्यक्तींना भेटा. ओके, ठीक आहे. आता काय नाही, एवढं काही खास नव्हतं आजचं भविष्य. पाहू तर जे होईन ते होईन. आता अगोदर जायचं घरी, आंघोळ करून यायची. तू आंघोळ करते की नाही? तू तर करत.
मी करतो ना. मी काय जंगा राहू का मग काय?
मित्रांनो, आत्ता जाऊन आलो मंदिरामध्ये मी स्वामी समर्थच्या, पण तिथे नाही का खूप असे लेडीज वगैरे खूप होत्या, त्यामुळे नाही का मी आतमध्ये दर्शन नाही घेऊ शकलो.
आता मी जातो आंघोळीला.
हे आज खूप दिवसानंतर आंघोळ करायला चालला घरी.
हा, पाहून घ्या.
ये लवकर, मग आपण व्हिडिओ करू, ठीक आहे. चला मित्रांनो, भेटू. ए Blackie, काल तुझा पाहुणा भेटला रे बाय आम्हाला तिकडं. त्याचा पाहुणा भेटला बाय आम्हाला काल गावाला त्याच्या. ते म्हणे ब्लॅकीची तब्येत कशी आहे म्हणे. ए एवढ्या सांग कशी तब्येत आहे. तब्येत सांग कशी आहे पहिले. चालला का रे? मग मी सांगू काय तिला भेटल्यावर ते उद्या? हां, तिला काय सांगू सांग मला परत भेटल्यावर. मी खुश सांगू खुश. हे बघा मित्रांनो, मी नाही का आतमध्ये घ्यायला आठ वाजले. मी आज काय जास्त काय शूट नाही केलं, म्हणजे आज थोडे जास्त होते कस्टमर वगैरे, आणि काही सुधारलं पण नाही जास्त, कारण का काल होतं बंद हॉटेल आणि आज भरपूर कामं पण होते आणि दुसरं काही नाही. बघू तर आता थोड्या वेळाने बंद करतो, जातो घरी आणि तुम्हाला दाखवतो डब्यामध्ये काय आमच्या वगैरे. चला मग जाऊ घरी आता.
वन टू थ्री, ठीक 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 ब्रो, चलो घर पे गाईज. अब आम्ही पोहोचलो आता घरी, साडेआठ वाजले. आता काय नाही, आपण मस्त टिफिन खाऊया आणि फ्रेश होऊन तुम्हाला दाखवतो टिफिनमध्ये काय ते.
साडेआठ वाजले.
चला, हे बघा मित्रांनो, डब्यात आज काय आहे ते बघू ते बाय. चपाती, भात. ओके, चला मित्रांनो, आता मस्त भूक लागली, आता मस्त जेवण करतो आम्ही आणि आता इथंच ब्लॉग संपवतो. हो की नाही विनायक?
हो भाई, डन.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
अरे.